वाडा चिरेबंदी या सिरीजमधला आपण 25वा वाडा पाहणार आहोत. खरं तर हा वाडा नाही, मी रेकॉर्डिंग करत असलेली ही पहिली गढी आहे आणि ही फार पुरातन अशी गढी आहे. अत्यंत राजवैभव ज्यांनी भोगलेला आहे, ज्या गावामधल्या मालदार पार्टी होत्या, असे मोरे पाटलाची कानडी बोरगाव येथील म्हणजे जिल्हा लातूर येथील ही गढी आहे आणि लातूर जिल्ह्यातली सर्वात मोठी गढी आहे. मांजरा नदीच्या काठी ही भव्य दिव्य अशी गढी आहे. परंतु या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे भूकंपानंतर आणि त्यामुळं या गावातल्या लोकांना गाव सोडावं लागलं, तसंच या गढीतल्या लोकांना सुद्धा गाव सोडावं लागलं आणि तेव्हापासून या गढीची पडझड सुरू झाली. अत्यंत सुंदर अशी गढी होती, भव्यदिव्य अशी गढी होती, पूर्णतः मातीची गढी होती. नंतर आधुनिक त्या काळामध्ये त्याला थोडं सिमेंट विटाचा वापर झालेला आहे, पण पूर्णतः मातीमधली लाकडामधली ही भव्यदिव्य गढी कशी आहे तीच आपण या गढीचे मालक मोरे पाटील जे आहेत त्यांच्याकडून घेणार आहोत. तर आता आपण या गढीच्या मेन एंट्रन्समध्ये आहोत, पूर्वेकडील भागामधलं
साधारणतः 17 ते 18व्या शतकात ह्या गडीची स्थापना झालेली असेल असा अंदाज आहे. साधारणतः ते 17वं शतक असेल असा अंदाज आहे, पण याचा पूर्ण इतिहास हा लिखित नसल्यामुळे आम्हाला काय आठवत नाही. पण गडीची जी आहे, आज साहेब जरी याचं पूर्णपणे अवलोकन करत असले तरी आमच्या लहानपणी गडी जशाच तशी अस्तित्वात होती. ह्या गडीच्या चार कोपऱ्याला चार बुरुज मातीचे हे अस्तित्वात होते.
मातीची,
आपण ज्या ठिकाणी दिसतं आपल्याला हे पूर्ण पायऱ्या केलेल्या, या ठिकाणी लाकडाच्या अशा चोप केलेल्या होत्या, म्हणजे सिमेंटच्या पायऱ्या आहेत, हे पुनर्जीवनामध्ये झालेल्या आहेत, दगडाच्या आहेत.
म्हणजे आता हे सिमेंटच्या नाही, दगडाच्या पायऱ्या त्या आधी कशा होत्या?
आधी जे होत्या ते पूर्ण लाकडाच्या होत्या. 1-2 फूट झालं की एक लाकूड त्याला वर अशा पायऱ्या होत्या, मातीच्याच,
माती, दगड, माती,
फक्त माती.
फक्त माती, ह्याच्यामध्ये दगडाचा वापर अजिबात नव्हता.
माती, त्याच्यावर मातीवर
मातीवरच पूर्णपणे जसे टप्पे आहेत मातीचेच टप्पे केलेले आणि प्रत्येक टप्प्याला एक लाकडाचं जे आहे पूर्णपणे सर जसा असतो तसा सर टाकलेला होता.
बळी. हा हा
आणि साधारणतः खालच्या जमीन लेवलपासून एक आपल्याला 25 ते 30 फुटापर्यंत त्या पायऱ्या अशाच अस्तित्वात होत्या.
हा
म्हणजे एक पायरी जरी पाहिलं तर एक 4 ते 5 फूट लांब होती.
हा हा
आताच्या ज्या 9 इंचाच्या पायऱ्या दिसतात तशा नव्हत्या पायऱ्या.
हा
घोड्यांना वगैरे चालता येईल वही.
ह्याच्यामध्ये पूर्णपणे घोड्यालाही वर जाता येईल अशा पायऱ्या होत्या, ज्या की गडे पूर्णपणे 4 ते 5 फूट एक पायरी असायची.
बर हा
असं 25 फूट आपल्याला चालत जावं लागायचं वर, तेव्हा तिथं कुठे त्या गडीवर आपण पोहोचायचो.
बर बर
हे अस्तित्व होतं ह्या गडीवर ते जायचं.
बर.
आणि ह्याचं जे नंतर आहे, साधारणतः जेव्हा गावाचा विकास होत गेला, सगळीकडे सिमेंट, वाळू, दगड ह्याची थोडीशी क्रेज निर्माण होत गेली, तर 79, 77 किंवा 78च्या दरम्यान या गडीचा पुनर्विकास करायचा आमचे वडील पंडितरावजी कृष्णाजी मोरे आणि उत्तमराव मोरे यांनी ठरवलं. त्याप्रमाणे याचं त्यांनी काम हाती घेतलं. तर हे काम हाती घेतल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की ह्याच्यासाठी जे लागणारे कारागीर आहेत ते आपल्या भागात उपलब्ध नाही आहेत. तर याच्यासाठी खास राजस्थानवरनं एक 15 लोकांची कारागिरांची टीम या कानडी बोरगावमध्ये वास्तव्यास होती. ही टीम 11 वर्ष या ठिकाणी या वाड्याचं पुनर्जीवन करण्याचं काम करत होती.
व ते 11 वर्ष सलग अविरतपणे काम चालू होतं. आपण चालत चालत वरती जाऊ, याच्यात लक्षात येईल हे आपल्याला पूर्णपणे जे नंतर आहे पुनर्जीवित केलेल्या पायऱ्या आहेत, ज्या पायऱ्या आपल्याला दिसत आहेत.
हां हां हां, हे नंतर केलेलं ते. आणि तुमचं हे मेन दरवाजा आहे.
ते गडी जी आहे, ह्यांचं घर आणि दुसरं एक घर ह्यांचीच भावकी ते होते. ते दोनच घरं आणि बाकी बगली बगली काही घरं होती. गाव छोटं होतं, म्हणजे जास्तीत जास्त 40 घराचं गाव आहे.
मातीचा वाडा जुनं घर आठवतं का तुम्हाला?
पांढरी शिपट माती, बुर्ज चार बगलाला चार, उंच उंच,
हम्म. हम्म.
उंच उंच बुर्ज होते.
हम्म.
आणि तिथं दोन घरं हीच, मग यांचं दार इकडं आणि त्यांचं तिकडं, खालचं दार होतं.
हम्म.
जुनी गडी मातीची पाडून नवीन का बांधली?
ते गडी पडाय झालती आणि जुनं जुनं झालतं सगळं, म्हणून ते बांधलं होतं.
गडी पडायला झालती.
किती खणाचं माळ होत होतं ते?
खानाचं हा 550 खाना असं काय त्याचा अंदाजच लागत नाही साहेब.
550, 550.
काय वय आहे तुमचं सध्या?
85 86 86 मध्ये आहे.
ही जी गडी आहे प्राचीन अशी गडी, आता त्याची तुम्हाला पडझड झालेली दिसते. सगळीकडे झाडं झुडपं उगवलेले आहेत. आपल्याला झाडा झुडपातूनच वाट करून तिकडं जे त्याचे अवशेष आहेत सध्याचे ते पाहावे लागतात. पश्चिम दिशेकडले एक तुम्हाला दरवाजा दाखवतो. आणि आता हे पाहताय तुम्ही, त्या दरवाजाकडे जाताना पायऱ्या, आता किती पायऱ्या ह्या दगडी पायऱ्या आता 1 2 3
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
15 आणि हे 16. आपण आता हे 16 पायऱ्या चढून पश्चिमेकडील दरवाजाकडे आलेलो आहेत. आणि तुम्ही बघा दरवाजे किती नक्षीदार असे दरवाजे आहेत एकदम. ते त्यावेळची ही कडी तुम्ही पाहताय, कडी कोयटा सगळा, ती ही पितळी त्याच्या फिरक्या आहेत ह्या. त्याच्यामुळे तुम्ही बघा बारीक नक्षीकाम किती आहे. हे सगळे राजस्थानी जे सुतार होते या सुतार मंडळींनी नक्षीकाम केलेलं आहे. आता ह्यात चौकट आहे, तुम्ही पहा चौकटीवर सुद्धा तुम्हाला एकदम सुंदर असं नक्षीकाम तुम्हाला पाहायला मिळत आहे. पूर्ण मातीमध्ये ही गडी होती. जसं जसं काळ बदलला तसं त्यामध्ये थोडं सिमेंट विटा आलेले आहेत. गावाचं पुनर्वसन झालेलं आहे. मांजरा नदीच्या कडेला हे पूर्वी गाव होतं आणि तिथलीच ही गडी आहे. आणि तुम्ही पाहताय दगडाचं घडीव काम किती मस्त आहे. दोन मजली गडी होती ही, मातीची गडी होती. आता मी मधला भाग तुम्हाला पडझड झालेला दाखवतोय. मध्ये सुद्धा झाडं वाढलेली आहेत. आता तुम्हाला ती सिमेंट फरशी दिसते, ती नंतरच्या काळातली आहे.
या गडीमध्ये आता 4 बुर्ज अस्तित्वात होते. आमच्या लहानपणी आम्ही पाहिलेले आहेत. चारही मातीचे बुर्ज होते. त्याची हाईट साधारणतः एक 20 ते 25 फुटावर एक गडी आहे अस्तित्वात. कालांतराने त्या गडीमध्ये बदल गेले, त्याचा वापर जसा बदलत गेला त्याप्रमाणे बुर्जाची आवश्यकता राहिली नाही, तर त्या बुर्जाचं सपाटीकरण करण्यात आलं. तर या गडीचं जवळपास 300 ते 350 खण माळवत हे राजस्थानी कारागीर यांनी करण्याचं ठरवलं होतं व ते साधारणतः 11 वर्ष राजस्थानचे एक 15 ते 20 लोक कारागीर या ठिकाणी वास्तव्यास होते व त्यांनी या गडीचं पूर्णपणे काम, कोरीव काम व पूर्ण माळवत हे त्यांनी त्यावेळी पुनर्जीवन केलेलं आहे.
किती पिढ्या राहिल्या असतील इथं?
आमची साधारणतः एक 8वी 9वी पिढी असेल.
आणि लातूर जिल्ह्यातली सर्वात मोठी गडी होती असं मी ऐकलंय, बरोबर आहे काही?
लातूरमध्ये ज्यावेळी या गडीचं पुनर्जीवन झालं तो काळ विलासराव देशमुखांचा सुवर्णकाळ होता.
हां.
पण या त्यांच्या सोबतचे जे नेते होते सगळ्यांनाही गडी परिचित होती. आज जरी आले, मागच्या वर्षी दिलीपराव साहेबांचं इथं आगमन झालं होतं कानडी बोरगावमध्ये, पण त्या जुन्या आठवणीला त्यांनी उजाळा दिला की कानडी बोरगावला आम्ही यायचो.
हां. कोण कोण येऊन गेला असेल बरं इथं?
आणि शंकरराव चव्हाणच्या काळापासनं जुने जे आहेत केशवराव सोनवणे असतील, विलासरावजी देशमुख असतील,
हां.
रत्नाप्पा कुंभार,
दिलीपरावजी देशमुख असतील, आमचे वडिलांचे
हां.
शंकर बापू आपेगावकर.
मामा म्हणजे शंकरबापू आप्पेगावकर, ज्यांना पद्मश्री मिळालेली आहे, ते आमचे वडिलांचे मामा.
पकवाज वादक.
शंकरराव चव्हाण त्यावेळचे मुख्यमंत्री होते, त्यांचे एकदम घरोबा होता जवळचा.
हां.
आणि आमचे चुलते होते उत्तमराव मोरे, हे पण विलासराव साहेबांचे एकदम सच्चे कार्यकर्ते होते.
हां. की आता पडझड काय झाली का ते इथं कोणी राहत का नाही इथं?
पडझड होण्याचे कारणं अनेक आहेत. 1993ला जेव्हा लातूर जिल्ह्यात भूकंप झाला त्यावेळी लातूर जिल्हा पूर्ण भयभीत झालेला होता.
हां. हां.
त्या जिल्ह्यावेळी त्यावेळी लोकांना समजत नव्हतं काय करायचं आणि पूर्णपणे गडीनं गाव व्यापलेलं असल्यामुळे इथं लोकांच्या जागेच्या अडचणी होत्या, लोकांना जागा कमी पडत होत्या.
हां.
विलासराव साहेब मंत्री असताना त्यांनी एक 10 एकरची जागा गावठाण म्हणून मंजूर केलेली होती.
हां.
आणि भूकंप झाल्या झाल्या लातूर भागात अशा अफवा सुरू झाल्या की आमच्यावरती जे धनेगाव तळं आहे, धनेगावचा डॅम आहे, त्याला तडे गेले, त्याचं पाणी फुटणार आणि आपलं गाव वाहून जाणार.
हां. हां. हां.
ह्या अशा अफवामुळे बरेचसे लोकांनी त्या वरच्या गावात स्थलांतर केलं.
त्या गावठ मग तुम्ही कधी गेलं?
तिथून आम्ही त्या गावात भूकंप झाल्यानंतर सुद्धा 3 वर्ष आम्ही इथं वास्तव्यास होतो, पण गाव ओसाड पडलं
बरं. पण तो तुम्ही राहत होते तो पण गडी चांगली होती.
तोवर आम्ही राहत होतो. गडी चालू, गडी चांगली होती.
गडी चांगली होती.
गडी साधारणतः 95-96 पर्यंत वापरात असल्यासारखी गडी होती.
बर.
96च्या नंतर आमचे चुलते काही कारणाने लातूरला स्थायिक झाले. त्यांनी सुरुवातीला माळव उकलायला चालू केलं, तिथून पुढे गडीची पडझड सुरू झाली आणि आज 25 वर्षा 30 वर्षानंतरही आपल्याला असं अस्तित्व दिसतं गडीचं.
हां. बरं. बरं. पश्चिम दरवाजा आहे तुमचा हा.
हो
तर मध्ये थोडं जेवढं दिसतंय तेवढं माहिती सांगा बरं आम्हाला.
हो हो.
हां. तर आपण मध्ये जाऊ.
तर आमच्यापासून इथं फक्त 500 मीटर पण नाही, 200-300 मीटरवर नदी आहे मांजरा.
कोणती? बर.
200 ते 300 मीटरवर नदी. इथून डोळ्यानं आपल्याला पलीकडे नदी पण दिसेल. इथून ह्या पायऱ्याच्या खाली जे आहे ते पाण्याचा हौद आहे.
त्या पायऱ्याच्या खाली काय ते सांगत होते तुम्ही? हो दे.
हां, आणि याला पूर्णपणे जे होतं ते त्या काळात आम्ही आता आमचं लहानपण इथं घालवलं आहे आम्ही.
आणि त्याला हां.
तर या ठिकाणी नदीवरनं पाणी जे आहे ते ऑटोमॅटिक आमच्या हौदात यायचं आणि इथून पूर्ण डिस्पॅच व्हायचं. म्हणजे पाणी म्हणजे त्याची पाईपलाईन केलेली व्यवस्था आहे तशी, आणि पाईपलाईननं पाणी इथं हौदात पडायचं नाही, नाही पाईपलाईनच्या ह्याच्याप्रमाणे यायचं.
ऑटोमॅटिक पाणी यायचं आहे. उतारा नाही यायचं का ते?
त्या काळी जी इंजिन बिंजिन वापरले जायचे.
हां. मग हो. हां.
आणि हौद आहे, ह्या हौदातनं पाणी मग लिफ्ट करून घराच्या किंवा गडीच्या.
दरवाजामधून आपण मध्ये चाललोय या गाडीच्या. ही उजवी बाजू आहे एक. ही काय आहे?
हे पूर्ण आपल्या जुन्या काळी डाळच म्हणायचे, ज्याच्यामध्ये ह्या डाळजेचा पूर्ण भाग दिसतो.
ही उजवी. हां. हां.
हा डाळज साधारणतः एक 30 फूट लांबीपर्यंत अशी डाळच होती, 30 फूट लांब.
बर बर.
आणि इकडच्या दोन्ही बाजूला दोन जे असते बैठक व्यवस्था होती.
आणि एक इकडं डाव्या बाजूला काय होतं? इकडे घ्या.
डाव्या बाजूला पण त्या डाळजेचाच भाग होता.
इकडे.
दोन्ही बाजूला डाळज अशी अस्तित्वात होती आमच्या लहानपणी.
हां. बर बर.
आणि हा मधून असाच मध्ये, हो, हे जोत्याचा भाग.
मधून रस्ता. ही जोत आहे काही? हा तुमचा जोत दिसतंय हे. आता थोडा त्याची दगड उघड त्याची उंची कमी झाली. ही घडीव दगड आहे. तर आता थोडं मध्ये आपण जातोय.
हां, तर आता हे जे मधला जो भाग आहे पूर्णपणे पडलेला आहे, झाडं वगैरे वाढलेले आहे. आपण हळूहळू जातोय. या बाजूला आता गाव सगळं ओस पडलेलं आहे, परंतु तुम्हाला ते जुनं मंदिर आहे ते आणखी गावकरी त्या मंदिरामध्ये येतात. तुम्हाला समोर मंदिर दिसतंय. बाकी कुणी इथं कुणी राहत नाही. आता जे नवीन पुनर्वसन झालेलं गाव आहे त्या मांजरा नदीच्या बाजूला इथं पूर येत असल्यामुळे, येईल अशी शक्यता असल्यामुळं त्यांचं पुनर्वसन झालं आहे. तर आता आपण मध्ये मध्ये चाललो आहे.
तुळस आहे.
हे सर्व कसं माणसं राहत नसली की कुठलीही इमारत चांगली राहत नाही. हे त्यावेळेसचं त्यांचं तुळशीचं वृंदावन आहे. हे तुम्हाला माहिती आहे, इथं एक देव वगैरे किंवा दिवा लावण्यासाठी एक दिवळी केलेली आहे. हे सिमेंटचं आहे, म्हणजे थोडं अलीकडच्या काळामधलं तुळशी वृंदावन दिसतंय. हे कमळाचं फुल दिसतंय हे. आणि थोडं जग जसं बदललं तसं तसं या मातीच्या गडीमध्ये सिमेंट आणि विटा पण आलं, त्याचे अवशेष तुम्हाला दिसत आहेत. पण काय दिसतंय हो हे? हे काय आहे हे?
हा जुना किचन ओटा केलेला आहे.
हा
जुना किचन ओटा केलेला आहे.
किचन ओटा आहे का जुना तुमचा हा?
हो, जुना किचन ओटा आहे.
बर. आणि हा भाग काय होता?
हा डायनिंगचा स्पेस आहे.
हा इकडं हा भाग हा डायनिंगचा होता.
हा डायनिंगचा स्पेस आहे.
आणि इथं काय चौक होता का?
इथे असं अंगण होतं पूर्ण, ओपन अंगण.
अंगण होतं ओपन, हे सगळं अंगण म्हणजे तुमच्या त्या जहाजाच्या अलीकडे अंगण होतं,
अंगण होतं हे सेंटर अंगण होतं. हे डाळजाच्या अलीकडल्या बाजूला पण रूम्स होत्या. हे सगळ्या चारी बाजून रूम्स होत्या आणि मध्ये एक छोटंसं अंगण सगळ्यांसाठी होतं.
अंगण हां होतं. आणि ह्या किचनच्या बाजूलाही.
किचनच्या बाजूला हा डायनिंग स्पेस सोडलेला होता.
बरं, आता आपण पुढं जाऊ आणखी थोडं. आणखी एक तुळशी वृंदावन दिसतंय तुमचं. हां, आणखी एक कसं काय दोन दोन?
हो, कालांतरानं भाऊ आमचे वडील आणि आमचे चुलते हे दोघं जणच या गडीवर वास्तव्य करत होते.
हां हां
पण साधारणतः 84-85ला त्यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला.
हां
त्यावेळी अर्धा भाग हा आमच्या चुलत्याकडे गेला व अर्धा आमचे वडील पंडितरावजी कृष्णाजी मोरे यांच्याकडे राहिला.
हां हां हां.
त्याच्यामुळे हे तर दोन तुळशी वृंदावन आपल्याला अस्तित्वात दिसतात.
बरं बरं.
ह्याही भागची रचना अशीच आहे.
आता तुम्हाला हे कोण दिसतंय बघा मंदिर, आणि त्या मंदिराच्या पलीकडेच नदी आहे मांजरा. मंदिर कशाचं हे?
हे सिद्धेश्वर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
सिद्धेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे.
पण या मंदिराचे वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी मुस्लिम समाजाची पण देवस्थानमध्येच आहे, एकाच ठिकाणी आहे.
हां, एकाच ठिकाणी.
महादेव मंदिर पण एकाच ठिकाणी आणि मुस्लिम समाजाचं पण कबर जी म्हणतो आपण त्याला, ते पण मध्ये तिथं आहे आणि चबुतरा आहे.
हां हां. बर बर.
इथे दोन्ही समाज अतिशय आनंदाने त्याचा भक्तिभावाने करतात.
हां
इथं कुठलाही भेदभाव नाही.
बर.
म्हणजे शिवरात्र मुसलमानांशिवाय इथली पूर्ण होतच नाही.
काय इथं काय वैशिष्ट्य काय म्हणले तुम्ही?
या ठिकाणी पाण्याचं स्टोरेज जे आहे जुन्या काळचं, हे पाण्याचा हौद होता.
हां
आतमध्ये घरामध्ये जो वापरण्यासाठी आहे तो पाण्याचा हौद होता. तो ह्या हौदामध्ये पूर्णपणे स्वयंपाकाला जे लागणारं पाणी आहे त्याचा वापर व्हायचा.
हां
जुनं जे देवघर होतं, जुनं निर्माण केलेलं, तर ते देवघर पण आपल्याला पाहावयास मिळेल इथे.
हां
ह्याच्या पलीकडे जवळपास 15 ते 20 फूट आपल्याला गडी होती अस्तित्वात ह्या मंदिराच्या पलीकडे.
बर हां बर
आणि इकडे पण पूर्ण अशी लाईन होती ज्या की रूम्स होत्या.
बर
कुणाची आमची स्वयंपाकाची रूम असेल, आमची स्टोरेज असेल किंवा आमची आजी राहायची त्यांची खोली असेल.
हां बर
आणि ही पूर्ण वसरी होती.
ओसरी ही ओसरी होती.
जुन्या काळी वसरी म्हणायची ह्याला. ही वसरी, या वसरीच्या खाली पलीकडे एक लाईन होती आणि त्या ठिकाणी अशा एक रूम्स होत्या ज्या की 15-20 रूम्स असतील.
हां
मग ते प्रत्येकाच्या कुणाच्या एक स्वयंपाकाची असेल, एक उतरंडीची रूम, एक आमच्या आजीची रूम, आमच्या मोठ्या बंधूंची रूम, ह्या अशा प्रकारच्या रूम या साईडला होत्या.
बर हां हां
आणि हे जे दिसतं आपल्याला ओटा, इथं जुन्या काळी जे रांजण असायचे ते रांजण ठेवलेले पिण्याच्या पाण्याचे, त्याच्यासाठी हा बनवलेला ओटा आहे.
हां. आता ही ग्राउंड लेवल आहे म्हणजे तुमची इथं ही माती इथपर्यंत होती तुमची.
हे ग्राउंड लेवल आहे, इथपर्यंत माती आहे.
आणि किती किती उंची असेल जमिनीपासून?
हे साधारणतः जमिनीपासून आजही आता उभारलो तर आपण ते 20 फुटाची आसपास उंची आहे.
आणि ह्याच्यावर दोन मजले होते काय?
ह्याच्यावरती माळवद होतं, 2 मजली माळवद हे समोरच्या साईडला होतं.
हां हां
ह्या साईडला ह्याच्यावरती 2 मजली माळवद होतं, म्हणजे खाली एक मजला आणि त्याच्यावरती एक 2 मजला.
बर हां बर
आपण जे आलो त्या ठिकाणी ढाळच पाहिली, त्या ठिकाणी पूर्ण वाडा जो आहे तो 2 मजली होता.
हां बर
म्हणजे हे 12 फूट आणि वर 12 फूट, म्हणजे ह्या लेवलपासून 24 ते 25 फूट पूर्ण गडी अस्तित्वात होती.
हां
आणि इथून जर बघितलं तर सगळं क्षेत्र तुम्हाला गावचा जेवढा शिवार आहे तो गडीवर उभारून तुम्हाला 100% दिसत होता.
हां हां. म्हणजे दुसरी गावं पण दिसत होते ना?
दुसरे गाव पण दिसतात. या ठिकाणी जर तुम्ही वरून बघितलं तर तुम्हाला आपेगाव असेल, कोपरा असेल, अंजनपूर असेल, हे गावही आजही दिसतात.
गडीचा हा पूर्वेकडा भाग आहे. या गडीच्या पूर्वेकडल्या भागाकडे आपल्याला दोन मजले कशी गडी होती ते दिसून येईल. की खाली जर तुम्ही कॅमेरा दाखवला तर तो पहिला माळा आहे आणि कॅमेरा जर थोडा तुम्ही उंच केला की तुम्हाला समोर उंच भिंत दिसते. ही दुसऱ्या मजल्याची भिंत आहे. ही जी लेवल आहे पूर्वेकडली थोडी खुजी आहे आणि पश्चिमेकडली जी आहे म्हणजे जिकडे ढाळच आहे त्या ढाळजाकडली उंची जरा थोडी जास्त होती. दोन मजले तिकडे होते, इथं पण दोन मजले आहेत आणि या बाजूनीच मेन एंट्रन्स गेट आहे.